फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Mr and Mrs ovhal. तर आज मी तुम्हाला कोळंबीचा रस्सा करून दाखवते. जशी मी घरामध्ये बनवते तर त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी घेतले 2 कांदे आहेत मीडियम साईजचे, त्याला मी गॅसवरती भाजून घेतलेला आहे. थोडं खोबरं आहे त्याला पण गॅसवर भाजून घेतलंय. एक टोमॅटो आहे तो पण गॅसवर भाजलाय. 2 हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं आणि लसूण. आता आपण हे सगळ्यांची पेस्ट करून घेऊ. तर आपलं हिरवं वाटण तयार होते तोपर्यंत मी कोळंबी मस्त स्वच्छ धुवून घेतले. त्याच्या आतला जो काळा धागा असतो तो काढून घेतलाय. आणि आता आपण याला थोडा वेळ मॅरिनेट करूया. तर त्यासाठी मी थोडंसं मीठ आणि मी त्याबरोबर बटाटे पण घेतले आणि बटाट्याला पण लावते, कारण आम्हाला कोळंबीच्या कालवणामध्ये किंवा रस्स्यामध्ये बटाटे लागतात. कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला कोळंबीमध्ये बटाटा खायला आवडतो. तर ह्याला मी हळद मीठ लावून 5 मिनिटं ठेवून देते. तोपर्यंत आपण जे वाटण आहे ते तयार करून घेऊ. तर जे मी तुम्हाला वाटण दाखवलं होतं ते वाटून घेतलेलं आहे. आता आपण रस्साकडे वळूया. त्यासाठी मी कढई ठेवली तापायला. आपली कढई तापली. आता कढई तापली, मी त्यामध्ये तेल घालून घेते. 3 पळी मी तेल घातलंय. आता ह्यामध्ये मी कढीपत्ता टाकते, थोडंसं जिरं. आता आपण मसाला जो होता तो वाटून, आपण जो मसाला वाटलाय तो भाजून घेतला होता, त्यामुळे परत भाजायची गरज नाहीये. तर आता हे जे आपण मॅरिनेट केलेले कोळंबी आणि बटाटा आहे ते मी तेलात टाकते. त्याला मी 2 मिनिटं तेलातून परतून घेते. तर मी ह्याला परत काढून घेते प्लेटमध्ये.
आता मी याला परत काढून घेते प्लेटमध्ये. आता ह्या तेलामध्ये मी आपण जो वाटला होता वाटण ते टाकून घेऊया. मी घरचं लाल तिखट, घरचा मसाला आहे, लाल तिखट नाही आहे. मी 2 मिरच्या टाकल्या होत्या हिरव्या वाटणात, त्यामुळे मी कमी लाल तिखट घालते. थोडीशी हळद, धना पावडर, थोडासा गरम मसाला, त्याला मिक्स करून घेऊ छान आपण. आता ह्यामध्ये मी मीठ टाकते, कारण मी कोळंबीला पण मीठ लावलंय, त्यामुळे मी थोडं मीठ टाकते. कमी झालं तर आपण वरून घेऊ शकतो ना मीठ, त्यामुळे थोडंसं कमीच टाकते. तर ह्याला छान तेल सुटून देऊया आपण. त्यासाठी मी 2 मिनिटं याच्यावर झाकण ठेवून घेते. तर तुम्ही बघू शकता 2 मिनिटातच आपला मसाला रेडी आहे. ह्यामध्ये मी कोळंबी आणि बटाटे टाकून घेते. ह्याला मसाल्यामध्ये एक 5 मिनिटं मी झाकण लावून शिजून देते. तर 2 मिनिटानंतर आपण याला छान मिक्स करून घेऊ. 2 मिनिटानंतर आपण याला छान मिक्स करून घेऊ. आणि आता आपले बटाटे शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये पाणी घालून घेऊ. तर हे मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलं होतं त्यातच पाणी टाकून घेतलं. तर सुरुवातीला मी थोडं जास्त पाणी टाकते, कारण बटाटे शिजायला थोडं पाणी, बटाटे शिजताना मग आपलं पाणी कमी होईल, त्यामुळे थोडंसं जास्त टाकते.
आता ह्याला छान झाकण लावून आपण आता ह्याला शिजवून घेऊ. आता बघू शकता आपला रस्सा छान उकळला आहे. आता मी गॅस बंद करते. तर तयार आहे आपला कोळंबी रस्सा. तर तयार आहे आपला कोळंबीचा रस्सा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.